म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सहभागी करून घेतो, बरोबर ना? तर वहिनी आधी खाली बसलेले यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण की एवढं छान नियोजन त्या महिलांच्या माध्यमातून हळदी कुंकू समारंभाचं. मला वाटतं बेल्हे ग्रामपंचायतचा सगळ्यात मोठा हळदी समारंभ जर कधी झाला असेल तर तो आज झाला आहे. याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. तर वहिनी आता काय करायचं, राजकीय महिला आहे, गेम घ्यायला थोडंसं मला जड जातोय, पण मी घेणार आहे, कारण आज मी तुमच्या सर्वांचा लाडका भाऊजी आहे, तुम्ही सगळ्या वहिनी आहात. तर काय करायचंय, गोल राऊंड करा तुम्ही, चला लवकर. काय होते माहिती का, गेली कित्येक दिवस महाराष्ट्राचं राजकारण आपण सर्वजण जवळून पाहतोय. चला लवकर या ताई, तुम्ही सगळ्याच आहे, तुम्ही पण या ना, या ताई इकडे या, तिकडे डेस्ककडे नका जाऊ, जरा इकडे या, हा इकडे सरका. हा तर काय करायचं, शेवटपर्यंत फक्त दोघी ताई राहणार आहे, दोघी किंवा चौघी. मी जी संख्या बोलेल, आपल्याला काय करायचं, गाणं सुरू झालं की टाळ्या वाजवायच्यात, एक आतमध्ये एक बाहेर, एक आतमध्ये एक बाहेर. शेवटी मी जी संख्या बोलेल, समजा मी 300 म्हटलं तर तिघींचा राऊंड झाला पाहिजे, 400 म्हटलं की चौघींचा झाला पाहिजे, 500 म्हटलं की 5 जणींचा झाला पाहिजे. हा तुमचा ग्रुप करायचा, 400 म्हटलं की चौघींचा ग्रुप मला पाहिजे, 500 म्हटलं की 5 जणींचा पाहिजे. तर याचं राजकीय मी असं सांगेल की शेवटी कोणाचा गट पुढे जातोय, कोणाच्या गटाची सत्ता येते ते आपल्याला पाहिजे. ठीक आहे, रेडी दादा, गाणं प्ले कर, एक टाळी आतमध्ये एक टाळी बाहेर. मी कितीही म्हणू शकतो, मी कितीही म्हणू शकतो, 400 500 600 700 कितीही म्हणू शकतो. तुमचा ग्रुप मला पूर्ण पाहिजे, कारण तुम्ही सगळे आज बहिणी आहात आणि आज मी इथं तुमचा पैठणीचा कार्यक्रम घेतोय. दादा गाणं प्ले कर, रेडी 1 2 3 स्टार्ट. इकडे इकडे चालत जायचं. हा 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 300 300 वहिनी 300 वहिनी 300. घट्टा घट्टा. अभिनंदन वहिनी. चला या परत राऊंड मध्ये चला.
400 400 वहिनी 400 वहिनी 400 वहिनी 400 वहिनी 400. कोण कोणाच्या गटामध्ये जाते पाहूयात आपण. हे वाटेवरती आहेत या गटामध्ये जाण्याच्या. यांना काय ऑफर आहे? मला 400 पाहिजे, मला 400 पाहिजे. इथं 600 झाले, मला 400 पाहिजे. विद्यमान ताई या इकडे जाण्याच्या वाटेवरती आहेत. हा बरं झाले हे 400. ताई तुमचं नेतृत्व जरा सक्षम दिसतं, मग तुमचं येऊ शकता. हा पण हा एक आजी आहेत, एक माझी आहेत. आता तुम्ही 400 कुठे आहेत? तुम्ही 400 कुठे आहेत? अरे रे रे रे,
दिलं त्यांना बघितलं घेतलं.
चला घरचा रस्ता खालचा रस्ता पकडा लवकर. चला गोल राऊंड करा. आता यानंतर खरी मजा नाही. वहिनी ऑफर कमी पडली थोडी. चला या, चला या लवकर. 500 वहिनी 500 वहिनी 500 पाहिजे, वहिनी 500. अभिनंदन ताई.
सरपंच बाईनी माझी साथ सोडली.
काय झालं ताई?
एकत्र झाले.
याचा राजकारणाशी काही संबंध नाही, याचा राजकारणाशी काही संबंध नाही. हा मला फक्त 10 ताई वरती असतील, ज्या दोघी बाद झाल्यात विनंती आहे, खाली खुर्च्या रिकाम्या आहेत, पण खुर्चीसाठी जेवढं सगळं चाललंय. चला रेडी 1 2 3 300. आता काय करणार? कधी कुणाचा काळ असतो तर कधी कुणाची वेळ असते. गेलं ताई? चला 1 2 3 स्टार्ट. 400 वहिनी तुम्ही सांडल्या असता. काय झालं वहिनी, काय झालं वहिनी?
पार्टी
पार्टी बदलली. जिच्या सोबत होते पहिल्यापासून, ज्यांनी निवडून दिलं त्यांनीच आता सोडलं, बरोबर ना?
दरम्यानच्या काळात या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्या स्नेहलताई शेळके यांचे या ठिकाणी शुभागमन झाले. तसेच समर्थ शैक्षणिक संकुलाच्या सन्माननीय मीराताई शेळके, सारिकाताई शेळके आपले या ठिकाणी आगमन झाले. आपल्याला विनंती, आपण पुढे यायचे.
ठीक आहे, स्नेहलताईंना घ्यायचं का लगेच? कारण तुम्हाला सांगतो जरा, सारिकाताई आणि स्नेहलताई
आहेत ज्या राहिल्यात खेळात, त्या कोणीही पडू दे, हारू दे, जिंकू दे, त्या तरी शेवटपर्यंत सगळ्या एकत्रच राहणार आहेत.
आम्हाला माहिती आहे राजकीय माणसांचं कसं असतं. आम्हाला दाखवायचे चेहरे तुम्ही सगळे एकच आहेत, फक्त आमच्या भांडणं लावून देता. चला ताई लवकर, 1 2 3 स्टार्ट. 300 300 300 300 300. सरपंच ताई काय झालं? सरपंच ताई आम्ही सगळ्या सोबत आहे. यांनी साथ सोडली तरी चालेल, पण मी साथ सोडणार नाही ताई.
शेवटी मला सोडून जाणार होत्या, मीच त्यांना घेऊन चालले.
जे काय असेल ते आले ह्याच. सत्ता येण्याला महत्व आहे. रेडी, 1 2 3, शेवटचा राऊंड तुमचा. 1 2 3. 400. माझा यांच्याशी काही संबंध. 400, मला 400 पाहिजे. 400 कुठे? 400 कुठे? 400 400. झाला समझोता झाला, सरकार आलं आमचं. ताई तुम्ही त्यांच्यामध्ये जाऊन बसा आता सगळ्या. ओके.